आता बोलायचा उद्देश असा झाला, त्या लागोपाठ दोन accident झाले. इथं बाईकवाला पडला, पण आम्ही उचलला, पाणी वगैरे विचारला, पण गेला विचारायला पाणी ना. आणि आता त्याला मी झेंडा बांधायला सांगितले, ते झेंडा खाली पडलेले, तर त्याला सरळ करायला सांगितलं. हा हा झेंडा सुद्धा खाली पडलाय, त्याला सरळ करायला सांगितलं. एक तर सरळ कर, एक तर काढून टाक, मी दोन काम सांगितले. आणि आता पावडरही घेतले ना लावायला, ते बघ धन्य.
अरे कौशा, आम्ही एकटेच फोटो काढू.
अरे पण तिथं दोन accident झालं बाहेर. एक ती हा तिथं झाली बघ मारामारी रिक्षावाल्यांची, ती एक संप संपत ना त्याला इथं कुत्र्याने बाईकवाल्याला पाडला.
accident.
आम्ही गेलेलो नाक्यावर रिचार्ज मारायला, आणि हे बघा फोटोसाठी टांगले ना, पण फोटो नाहीच मायरांग, तर काय करू आम्ही आता सांग मी तुला. आता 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 आता
अरे
आता आता
आई शपथ का.
हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चालू वेफर वगैरे घेऊन येतो, उद्याची तयारी, म्हणजे उद्या रक्षाबंधन आहे, सगळं काही करून घेतो. कारण की बघा कोण येईल काय येईल सांगता येत नाही. चला पहिला जाऊ आपण ज्या दुकानावर गेलो होतो ना वेफर वेफर आणायला, फिरायला जाता त्याच दुकानावर चाललो. चला पोचलो मस्तपैकी. जाम धूल उडतं बेकार एकदम, जसा उन्हाळा चालू झालाय, पावसाळा आहे पण ऊन पण एवढा कडक पडतो ना डेंजर. सगळ्या काही गोष्टी घेतल्या मस्तपैकी, हे दीदीला घेतले, आली तर तिला द्यायला सेलिब्रेशन पॅक. बघू चला पोचलोय मस्तपैकी आणि दाखवतो तुम्हाला अजून काय काय आणलं दाखवतो बघा. तर धीरजने सुद्धा आणलंय, दीदीला सिल्क आणलेत, म्हणजे जेवढे येतील तेवढ्याने एक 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 देणार आहे. चला मस्तपैकी आपण आता जेवण करून घेऊ आणि मग भेटतो तुम्हाला. तर गाईज मम्मी देते मस्त जेवायला. आज जेवायला रविवार असल्यामुळे काय बघू, मम्मीचा तो उपवास आहे श्रावण. आम्हाला काय केलं काय बोला रे, हा पोपट मासा.
पोपट मासा.
किती दिवसांनी मच्छी खायला भेटले, नाहीतर चिकन तेच चालू होतं आज. चला जेवण करून घेऊ मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो. तर गाईज मस्तपैकी जेवण करून झाले, मम्मी गेली भाकरी भिजवायला, मला जायचं आहे बाहेर. मम्मीला थिंग राख्या वगैरे आणायच्या आहेत, पण मी मम्मीला सोडून येईल फक्त. मम्मी वरती भाकरी पुसते, मम्मी फोन करेन मग तेव्हा मम्मीला घ्यायला जाईन. तर माझं एक काम तो करून येतो पहिला. आणि हे बघ पोरं कशी मस्ती करतात दाखवतो तुम्हाला. वरतूनच शूट केला पण बघ मला याच्या पुढे टाकेल मी बाग. जरा डेंजरच वाटतं आज वातावरण पण एकदम काय माहिती, ऊन हा उन्हाळा आहे की पावसाळा आहे काही समजत नाही. उन्हाळ्यासारखं एवढा कडक ऊन पडतो ना, आणि धूल पण रस्त्यावर एवढी उडते तर डेंजर एकदम. बघा मस्ती करतात, फक्त पबजी गेम खेळायला तिथे जातात, दुसरा काहीच करत नाही. ते बघ प्लीज प्लीज, त्याला फक्त लारी गोरी लावता नसते.
हे अकल आहे ना, अकल हे अकल आहे ना तुषार आहे ना. बघा ती रोखता नुसतं, डेंजर एकदम. म्हणजे ह्यांना ना फक्त तिथं आयपॅड आहे ना तुषारचा आणि निखिलचा, त्याच्यावर आणि त्यांचा मोबाईल दोघांचा, म्हणजे तीन असे वस्तू होतात, तीन होतात आणि ये तिघ जण, म्हणजे दोघं जण बघतात म्हणजे चौघ जण खेळतात, अशी गत आहे यांची. डेंजर एकदम. पण असं डोकं मॅड होतं ना, का फोन केला ना तर घरातला फोन घेऊन गेला तर फोन उचलत ना, बोलता रिंग नाही वाजली, हे नाही वाजली. बघू शकता किती धूल उडते आणि गाड्या बघा किती. काल मी नाव टाकलेला शेट गाडी, त्याच्यावर नाव बघ काय टाकलेला, शेट मला पण धुवत जा रोज असं नाव टाकलेला. आणि इकडे टाकलंय गाडी धुव लवकर. यो ब्लॉग तुम्हाला लेट भेटणार आहे कालचा, पण बघा काय हालत झाले गाडीची, किती धूल उडतंय. गाडी ठोकले दाखवता रिक्षा आणि मारामारी झालोय समोर बघू शकता. तेव्हा तिथं दाखवतो तुम्हाला या. तर काय झाले माहित ना, कोणी टेम्पोवाल्याने टच केले का रिक्षावाल्याच्या चुकीमुळे टच झाले माहित ना. बोलायचा उद्देश असा झाला, त्या लागोपाठ दोन accident झाले. इथं बाईकवाला पडला, पण आम्ही उचलला, पाणी वगैरे विचारला, पण गेला विचारायला पाणी ना. आणि आता त्याला मी झेंडा बांधायला सांगितलंय, ते झेंडा खाली पडलेले, तर त्याला सरळ करायला सांगितलं. हा हा झेंडा सुद्धा खाली पडलाय, त्याला सरळ करायला सांगितलं. एक तर सरळ कर, एक तर काढून टाक, मी दोन काम सांगितले. बघू आता तो करतोय. आता पिऊ संजय चाललोय मी, कारण त्यांचे फोटोशूट करायचं आहे काय, आणि मला पण जायचं बाहेर, त्यामुळे दहा मिनिटं आहेत, बरं काढून घेतो पटापट आणि मग पुढचा तुम्हाला दाखवतो पुढे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. बघू शकता ते बघ पळाले बघा दोघी मस्त लुगडं नेसले. आणि आणि फोटो काढायला मगासपासून अक्षरशः ना व्हॉट्सअप कॉल एवढं केलं ना, त्यांना वाटलं माझ्याजवळ खरंच मोबाईल नव्हता, माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम झालेला. लगेच कळते हा, पहिलं सांगून ठेवतो. मग चाललो बाय. ते मला माहिती आहे फोटो काढायला जाऊ दे, आपल्या बहीण आहे काढणं भाग आहे. काय काय हेल्प
ये याला बघ ना.
दे पप्पी दे त्याला, तू दे तुझ्या जवळ आले तो.
तुझे त्याला पप्पी नको ते बघ ज्याला.
चला किती दिवस पिऊ त्यांच्या घरांना आलो, अक्षरशः त्याही बोलवले मला, तर जाऊ आपण त्यांचा मानपान ठेवू, कारण उद्या बहिणींचा दिवस आहे आपले. तर चला. तर गाईज बघू शकता अक्षरशः वरती टेरेस जाऊन आल्या त्या, आणि आता पावडरही घेतले ना लावायला, ते बघ धन्य.
आम्ही एकटाच झाला फोटो काढू.
अरे पण तिथं दोन accident झालं बाहेर. एक ती हा तिथं झाली बघ मारामारी रिक्षावाल्यांची.
Accident हा
ती एक संप संपत ना त्याला इथं कुत्र्याने बाईकवाल्याला पाडला.
हा का?
हा मग मग तिथे गेलो ना, तुझं सारखं सारखं फोन येत.
अच्छा.
हा लावून घे मस्त, मेकअप बिकअप करा. एक एक दीड तास असेल तुमच्या जवळ. इथं बाईकवाला पडला.
संध्याकाळ नंतर नंतर नाही.
तर टायमावरच आमचे शेठ माणूस आलेत स्टारबकचे छोटे मालक, कारण स्टारबक मध्ये पडलेलंच असतं. ऋषी शेठ ना, ऋषी, ए ऋषी स्टारबकचा मालक ना तू, स्टारबकचा मालक बे. हा मग रोजचा स्टारबकला पडलेलं असतं. आणि जाऊन दे आता. हा लाकडा घे मस्त, मंडपचं सामान घेऊन आले. नशीब चांगलं चांगलं काम केलं असतं नी, लवकर आलास तू मंडपचं सामान घेऊन. चल चल. दहा बारा फोटो काढल्यात. आता मस्त गुगलवर सर्च केले koli look photoshoot, कारण की यांना पटापट पोस्ट चेंज करायला सांगतो, कारण मला पण बाहेर जायचा. तर बघू किती टायमाने येतात. आता गेले टोपले आणायला आणि चिंबोरे सुद्धा चांगले आता आणले असेल ताईने तर चिंबोरी रोडपालीवर तर भेटल, नाहीतर मग असंच काय असतील ते फोटोशूट करू आपण पटापट ना निघू इथून.
अजून टोपले तर भेटले नाही ना.
नाची ना तुम्ही का
नाही आणलं श्रावण आम्हाला.
तुम्हाला श्रावण, आम्हाला कुठे श्रावण?
मग आमच्या घरात तरी ना आणतात,
मग तुमच्या घरांना आणलं, मग आमच्या घरांना आणायची ना, आमच्या इथं आले तर.
आमच्याच घरात जाते ना.
मग तुमच्या घरांना आणत तर आम्हाला तर आणायचं होतं, आम्ही खाताव ना.
मला झालं तुम्ही खाता.
मग तू तू आले का ना इथं
श्रावण भाजी घेऊन आले.
श्रावणाला आल्या
हा मग भाजी घेऊन आले.
भाजी घेऊन आले, जा बावबी आणायचा, मच्छी आणायची काही ते ना ते सुचला ना तुम्हाला वाटतं.
भाजी देऊ? तुला फोन केला तर यायचं ना.
मला का फोन केला तुम्ही?
हा बाबा बाबा.
ए पिऊ मला कधी फोन केला आई? का आपण जाणार होतो ना बॉक्सीवर, मी स्वतःहून फोन
हो, जाणार होतो आम्ही.
हा मग
केलता. तुम्ही बोलता पाणी पडते एवढा, बॉक्सी ना मांडले, या ना मांडलं, ते ना मांडलं.
त्याच कामाला यो.
हा तेच कामाला काही ना, तेच कामाला. आईच फोटो एवढं काढले ना, माझा मोबाईल ते फोटोमध्ये भरलेला आणि अक्षरशः बोलता गरम होता. मी एसी लावायला सांगताय इथं उन्हामध्ये, आणि मी सुद्धा राहतो. लाईटीचा बिल या दोघी भरणार आहेत. <coughs> काहीच मस्त फोटो वगैरे काढून झालं, आता चाललो मी. आणि यांना फोटो मी डिलीट केलं सगळं. फोटो म्हणजे ॲक्च्युली रिसेंट डिलीटमध्ये असतात फोटो, हे सुद्धा तिथून पण रिकवर केलं, म्हणजे यांना दाखवलं नाही. आता चाललो, आम्हाला जायचं आहे बाहेर, तो पण काम करून येतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट रात्रीच भेटतो. आता मी काही ब्लॉग शूट करीत ना बसणार. तर काहीच मस्त आलो जिथं काम होतं जो झालेला आहे आपला. आता पुन्हा झालो आहे पियू संचिता, कारण की तिला फोटो पण द्यायचे आहेत. आणि फोटो काहीतरी एकशे वीस फोटो झाले टोटल दोघींचे मिळून. व्हिडिओ वगैरे काढू ना ते पण देऊन येतो, म्हणजे मोबाईल खाली होईल आपला. एकदा दिला ना काम जो केलंय आपला तो पूर्ण झाला ना, मग टेन्शन नाही राहत. डायरेक्ट तिथंच भेटतो. सर्वजण आलेले आता गेल्यात का ना माहीत पण नाही मला पण. आम्ही गेलेलो नाक्यावर रिचार्ज मारायला, आणि हे बघा फोटोसाठी टांगले ना, पण फोटो नाहीच मायरांग, तर काय करू आम्ही आता सांग मी तुला.
अ, आवडा फोटो.
नुसतं चिमटं देतं, नुसतं चिमटं मारतो, चिमटं घेतो बघ, हे बघ, हे बघ. हे चिमटं घेते. हा
चावत.
आता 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 आता
अरे
आता आता
आई शपथ गप जीव झाला होता पण बाबा.
जीव जाल. फोटो वगैरे पाठवून झाले ना, एवढा हैराण केला ना अक्षरशः की यांना फोटो काढायला परत येणार नाही,
बोलू आम्ही आणि
परत येणार नाही मी. उठते का उठ, झोप झोपली बस झाली, झोप करली, जा जेव जा आता. मग असा मेकअप केला होता तेव्हा बघा चेहरा बघा ना, आता बघा
अरे आता मी जरा
पोरी बघताना विदाउट मेकअप बघा हो.
मेकअप म्हणजे अजिबात केला तिला विचार.
हा ही बघ, ही डबल बॅटरी सिंगल पॉवर. पहिल्या मगाशी कशी दिसत होती ना, आता कशी दिसत.
आम्ही मेकअपच नव्हती केली, अजिबात सोबत होता.
<laughs> हो तो बरं होता. चला आता आपण जाऊ घरात. सुद्धा जेवायला चालले, मी सुद्धा जेवू जेवतो कारण लेट झालं जाम. यांच्या फोटोंच्या मागं माझी वाट लागली. फोटो सेंड होता आता नाकी नवाला आवाज देताना जेवायला ये. नको जेवा तुम्ही, जेवा जेवा ना, चाललो मी. नको मी ना मी नाही का चिंबोरी. ताईने मस्त चिंबोरी आणल्या अंजूर देव्यावरून, पण मी चिंबोरी खात ना म्हणून काय ताई देत होती चिंबोरी, बरं जाऊन दे. तर मी चिकन घेऊन आलो मगाशी ना, गेलो होतो तेव्हा बाहेर. आता जाऊ मस्तपैकी जेवण करू आणि मग भेटतो तुम्हाला. गाईज मस्त जेवण करून झाले आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतोय बँडचा. तर रातचे वरात आले आणि पावसाळ्यामध्ये लग्न ठेवलंय मस्तपैकी. त्यांनी लग्नाचं आमंत्रण केलं होतं ग्रुपमध्ये सर्वांना, पण मला काही जायला भेटलं नाही. पण आता माझं काम होता तिकडेच होता नवी मुंबईमध्ये, पण त्याचा घनसोलीमध्ये लग्न होता हॉलमध्ये. पण चला आता चालून घेतो थोडा वेळ आणि मग बघू. हेच गेलो होतो नानीजवळ, पण नानी काढते मेहंदी, त्याबरोबर मी शूट नाही केला. बरं जाऊन दे, बारीक पोरं सर्व उघडी आहे, फुकाटची स्ट्राईक येतं, उगाच प्रॉब्लेम नको. एवढी मेहनत करून व्हिडिओ पूर्ण दिवस बनवायची, एडिट करायची ना मग हे करायचं, त्याच्यापेक्षा न केलेलं बरं आहे. आता जाऊ आपण घरी. आजचा ब्लॉग आमचा शूटचा, म्हणजे शूटला मी जास्त काही हे नाही केला आणि काम पण होतं त्याच्यामुळे जेवढं पण होता तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.